नमस्कार. नंतर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या चेन्नईच्या टीमची सुरुवात मात्र काहीशी फार चांगली झाली नाही, कारण ऋतुराज गायकवाड हा फक्त 1 रन बनवून खलील अहमदच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर खेळत असलेला रचिन रवींद्र हाही 2 रन बनवून खलील अहमदच्या बॉलिंगवरच टी स्टबच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर खेळत असलेले अजिंक्य रहाणे व डॅरी मिचेल या दोघांनीही डाव सावरला, खेळत आपल्या रनाचा पाठलाग करू लागले. मात्र डॅरिल मिचेल हा 26 बॉलमध्ये 34 रन बनवून अक्षर पटेलच्या बॉलिंगवर त्याच्याच हाती कॅच आउट झाला. तर त्याने 2 षटकार व 1 चौकारही मारला. मात्र त्यानंतर खेळत असलेला अजिंक्य रहाणे हा सुद्धा 30 बॉलामध्ये 45 रन बनवून मुकेश कुमारच्या बॉलिंगवर डेव्हिड वॉर्नरच्या हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर आलेला रिझवी हा मुकेश कुमारच्या पहिल्याच बॉलवरती 0 रन बनवून खलील अहमदच्या हाती कॅच आउट झाला. तर खेळत असलेला शिवम दुबे हा रनगती वाढवण्याच्या नादात मुकेश कुमारच्या बॉलिंगवर टी स्टबच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 17 बॉलमध्ये 18 रन बनवले व 1 चौकारही मारला. त्यानंतर खेळायला MS Dhoni batting करत असताना दिल्लीतर्फे बॉलिंग साईडने वाईट पडण्यास सुरुवात झाली होती. मात्र Dhoni ने दुसऱ्या साईडने चौकार आणि षटकारांची बरसात सुरू केली होती. तर Dhoni बरोबर जडेजाही चौकार मारत होता.
दोघांच्या अशा बॅटिंगने असे वाटत होते की चेन्नई टीम आज विजय होऊ शकते.
मात्र शेवटच्या 10 बॉलमध्ये 44 रन उरलेले असताना 3 बॉल डॉट गेल्यानंतर
त्या सर्व होप्स कमी झाल्या.
Dhoni ने शेवटच्या ओव्हरमध्ये 2 चौकार आणि 2 षटकारही मारले.
Dhoni चा असा खेळ पाहून प्रेक्षकांना खूप आनंद झाला होता.
मात्र एवढे करूनही चेन्नई टीम ही आज विजयी झाली नाही. तर आज Dhoni ने खेळत असताना 16 बॉलमध्ये 37 रन बनवले, त्यासाठी त्याने 3 षटकार व 4 चौकारही मारले. तर इकडे रवींद्र जडेजाने खेळत असताना 17 बॉलमध्ये 21 रन, त्यासाठी त्याने 2 चौकारही मारले. आणि चेन्नईची टीम ही 20 ओव्हरमध्ये फक्त 171 वर 6 विकेट असा स्कोअर करू शकली. तर Dilhi कॅपिटलतर्फे अक्षर पटेल यांनी 1 विकेट, खलील अहमद याने 2 विकेट, तर Mukesh kumar याने 3 विकेट घेण्यात यशस्वी झाले. तर अशा प्रकारे Dilhi टीम ही आज पहिला विजय आपल्या नावावर करण्यात यशस्वी झाली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.